Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
akola महानगरपालिकेच्या जनगणना विभागातील जन्म आणि मृत्यू विभागात कार्यरत चेकर प्रभारी लिपिक चंद्रकांत अवथनकर याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने तीनशे रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलं. ही कारवाई महानगरपालिकेच्या कार्यालयात शुक्रवारी करण्यात आली. तक्रारदाराने त्यांच्या तीन मुलांचा जन्म प्रमाणपत्रातील नाव, आधार आणि पत्त्याच्या चुका दुरुस्त करण्यासाठी अर्ज केला होता. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार संबंधित कामासाठी प्रभारी लिपिकाने तीनशे रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदाराने ही माहिती akola लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली. त्यानंतर पथकानं नियोजन केलं आणि शुक्रवारी सापळा रचला. नियोजित वेळी अवथनकर यांनी पंचांच्या उपस्थितीत तक्रारदाराकडून तीनशे रुपयांची रक्कम स्वीकारली. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. अमरावती विभागाचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, पोलीस उपअधीक्षक मिलिंद कुमार बहारकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर, पोलीस निरीक्षक अतुल इंगोले, पोलीस अंमलदार दिगंबर जाधव, निलेश शेगोकर आणि चालक नफीस यांनी ही कारवाई केली. वृत्त येईपर्यंत या प्रकरणातील आरोपी विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया शहर कोतवाली पोलीस ठाण्यात सुरू होती. भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागाने नागरिकांना भ्रष्टाचाराविरुद्ध सतर्क राहण्याचं आणि कोणत्याही प्रकारची बेकायदेशीर मागणी झाल्यास विभागाला कळवण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, akola.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.